नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख दहा हजार सातशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख एक हजार आठशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख एकोणतीस हजार आठशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, मानगावात आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते कोट्यावधींच्या विकास कामांचा शुभारंभ. आरोग्य केंद्र, व्यायामशाळा व रस्ते दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांची उपस्थिती, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. झांबरे गावाचा अभिमान, स्वच्छ व सुंदर गाव योजनेत जिल्ह्यात प्रथम. माझं गाव माझी जबाबदारी या संकल्पनेतून गावाची सुवर्ण कामगिरी. आर आर पाटील स्वच्छ व सुंदर गाव योजना दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रथम क्रमांक. चंदगडमध्ये खड्डे महोत्सव, प्रशासनाविरोधात उपरोधिक जनजागृती. खड्डा सजावट, धावणे व भाषण स्पर्धामधून नागरिकांचा रोष. खड्डे बोलू लागले तर प्रशासनाच्या बेफिकिरीवर थेट प्रहार. बेळगुंदीच्या लता मगदूम यांचे मरणोत्तर नेत्रदान. बेळगुंदी गावातील अठरावे नेत्रदान. सहा महिन्यात पाच जणांचे नेत्रदान. नरेवाडीत सांगोपन हॉस्पिटलमधून मॅमोग्राफी तपासणी शिबिर. अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, जागरूकतेला चालना. गडहिंग्लजमध्ये माजी सैनिकांसाठी बारदेस्कर हॉस्पिटलमध्ये E C H S cashless सुविधा सुरू. हृदयावरील उपचारांसाठी कॅशलेस सुविधा, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी व डायलिसिसचा समावेश. ऐरावत हॉस्पिटलमध्ये माजी सैनिकांच्या उपस्थितीत कार्यक्रम. गडहिंग्लज युनायटेडतर्फे नवोदित फुटबॉलपटूंना किट वाटप. युनायटेडच्या डेव्हलपमेंट संघातून प्रतिभावान खेळाडूंना संधी. सुरेश कोळकी यांचे आवाहन, नवोदितांनी अधिकाधिक फायदा घ्यावा. र भा माडगुळकर महाविद्यालयात अर्थभान भित्तीपत्रकाचे उद्घाटन. अर्थशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांचा उपक्रम. नवीन पदाधिकाऱ्यांचा सत्कार, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.